संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी Beed या ठिकाणी होत असलेल्या मूक मोर्चाला लाखोंच्या संख्येने समाज एकवटलाय. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेच्या निषेधार्थ मस्साजोग येथील महिलांनी वेदना व्यक्त केल्या असून मुख्य सूत्रधारसह इतर आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी त्या मूक मोर्चात सहभागी झाल्या आहेत.
नमस्कार, मी किशोर शिरसाट, NTV news मध्ये MAHARASHTRAतील सर्व प्रेक्षकांचं स्वागत. बीडमध्ये झालेलं प्रकरण म्हणजे MAHARASHTRAला हादरून लावणारी घटना घडली आणि ह्याच प्रकरणासाठी मस्साजोग येथे असलेल्या सरपंच यांचा निर्घृणपणे हत्या झाली. जवळपास 15 दिवस उलटून गेले, आरोपी आणखीन अटकमध्ये नाही. इथले मुख्य सूत्रधार कोण आहे आणि या ठिकाणी बीडमध्ये आज सगळ्यात जास्त मूक मोर्चा या ठिकाणी निघलेला आहे. मस्साजोग येथे असलेल्या महिला माझ्यासोबत आहे. काय सांगसाल, जे प्रकरण घडलं त्यामध्ये किती आरोपी अटक आहे आणि काय मागणी आहे?
आता 4 आरोपी अटक आहेत वाटतं आणि 3 आरोपी अजूनही गायब आहेत. तर त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे. आज रात्रीपर्यंत जरी झाली तरी चांगलंच आहे.
काय मागणी आहे त्या कुटुंबाला? आतापर्यंत उघड्यावर पडलं, काय परिवार आहे त्यांच्या, आई असेल, भाऊ असेल, वेदना व्यक्त करतात.
मागणी म्हणजे काय, न्याय पाहिजे ना, आरोपी अटक झाला पाहिजे लवकरात लवकर, तेवढाच न्याय आहे ते आमचा, की न्याय झाला कीच न्याय आहे, बाकी काहीच नाही. कारण आरोपी फिरायलाय मोकाट, तो न्याय आहे आमचा.
जवळपास 15 दिवस उलटून गेले आहे, काही आरोपी अटक आहे. मुख्य सूत्रधार म्हणून त्यामध्ये वाल्मिकरांचं नाव प्रमुखांनी पुढे येते. काय सांगा?
6 तारखेला जर हे ह्याच्यावर म्हणजे अगोदरच सतर्क राहिले असते तर ही घटना घडलीच नसती. आज 15 दिवस झाले तरी आरोपीला मोकाट फिरतात. आम्हाला न्याय पाहिजे. पहिले आरोपी पकडा आणि नंतर त्यांना फाशी द्या. आम्हाला फाशी म्हणजे त्यांना फाशीच पाहिजे. जसं आमच्या मुलाला मारले तर तसंच त्याला पण मारायला पाहिजे जे आरोपी आहेत त्यांना. कारण आज पण ते मोकाट आहे आणि ह्यांच्या मागं जो कोण मास्टर माइंड आहे तर पहिलं त्याला पण तुम्ही सजा द्या, कारण आणखीन असेच गुन्हे घडत राहतील Beed जिल्ह्यामध्ये.
परिवार पूर्ण उघड्यावर पडलेला आहे, मुलगी वेदना व्यक्त करते.
परिवार पूर्ण उघड्यावर पडलेला आहे आणि म्हणजे त्यांना सुद्धा सरकारने सहाय्य करायला पाहिजे. आमच्या मस्साजोगला पण तुम्ही म्हणजे संरक्षण द्यायला पाहिजे. आज त्याचा लहान भाऊ आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, ह्या सगळ्यांना संरक्षण देऊन आमच्या पूर्ण मस्साजोगला पण द्या तुम्ही संरक्षण. कारण हे लोक ना आमच्यावर सुद्धा पुन्हा असाच डावपेच करून पुन्हा काही घटना घडू नयेत ह्याची सरकारने दक्षता घ्यावी.
क्रूरपणे जी हत्या झालेली आहे ती हत्या म्हणजे जगात कुठे ही अशी हत्या बघितली नाही, एवढी क्रूरपणे हत्या केलेली आहे. काय सांगा?
सुरुवातीला फर्स्ट टाइम ज्या वेळेस 6 तारखेला पवनचक्कीवर जो वाद झालता त्याच वेळेस जर दखल घेतली असती आणि त्याच वेळेस जर तक्रार घेऊन त्यांना चांगली समज दिली असती तर आज आमचे संतोष अण्णा आमच्या सोबत असते. आणि ते नसूनही आज संतोष अण्णा तर गेलेत, त्यांना न्याय पाहिजे. आणि संतोष अण्णा हा असा एक निस्वार्थी माणूस होता की त्यांनी सगळ्या गावासाठी तर केलंच, गावाचा विकासही केला आणि प्रत्येक कुटुंबातला एक सदस्य असल्यासारखा एक प्रामाणिक आणि एक सत्यवान माणूस होता. आज त्या देवमाणसाचा खून झालाय आणि त्यांचे खून करणारे आरोपी मोकाट हिंडतात, खातात पितात, हे कुणाच्या जीवावर, ह्याच्या पाठीमागं कोण आहे आणि ते का पकडत नाहीत? आज 20 दिवस झालं पोलीस, आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला मसाजोग येथे या ठिकाणी रोडवर बसलो त्या दिवशी फक्त पोलिसांनी 2 दिवस मागितले, नंतर 4 दिवस झाले, आज 20 दिवस झाले. हे 20 दिवस त्या आरोपींना तुम्ही लपवण्यासाठी किंवा त्यांची संरक्षण करण्यासाठी मागत होतात का? का त्यांना आजही पकडत नाही? आमचा हा ठिय्या आहे की आम्हाला आरोपी पकडून आम्हाला न्याय द्या. त्यांच्या पाठीमागं कोण कोण आहे त्यांचे लोकेशन घेऊन त्यांचे फोन कॉल रेकॉर्ड करून ते का सापडत नाहीत आणि आम्ही कुठपर्यंत वाट बघायची? आमचा खूप अंत संपत आलाय आता. त्याच्यासाठी लवकरात लवकर सरकारने दक्षता घ्यावी, कुटुंबाला न्याय द्यावा. आमच्या गावालाही जो सगळा गाव डोळे ह्या न्यायासाठी जे तरसत आहेत ते लवकरात लवकर न्याय द्यावा. आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थाने सर्व आरोपी पकडून त्यांच्या पाठीमागं कोणाकोणाचे हात आहेत ते सर्व तपासून ज्या दिवशी खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय मिळेल त्या दिवशी आम्ही मनातून आमच्या संतोष अण्णाला भावपूर्वक श्रद्धांजली, तोपर्यंत नाही.
या होत्या सर्व महिला आणि यांनी अतिशय तीव्र भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी मूक मोर्चा केला जात आहे. मी किशोर श्रीसारसह NTV NEWS Marathi, Badnapur, Jalna.